खंडणीचे आरोप निराधार, नगर परिषद वर्धेवर निष्क्रियता व भ्रष्टाचाराचे आरोप, महाविकास आघाडीतर्फे तीव्र आंदोलनाचा इशारा. शहरात मोठ्या प्रमाणावर अवैध उत्खनन करून अवैध वाहतुकीचे प्रमाण वाढले आहे, ज्यात गेल्या काही दिवसाआधी अवैध वाहतुकीसाठी चक्क खंडणी वसुलीच्या प्रकाराबाबतची तक्रार लोकल ट्रक मालक असोसिएशन वर्धाद्वारे शिवसेना उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांवर करण्यात आली होती. यात महिन्याकाठी पाच लक्ष रुपये द्या, अन्यथा गाड्या चालू देणार नाही, सोबतच दोन हजार घेऊन गाड्या सोडल्याची तक्रार करण्यात आली. मात्र या उलट असल्या कुठल्याच प्रकारची खंडणी मागितले नसल्याचे तसेच खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करत असणाऱ्या लोकल ट्रक मालक असोसिएशन वर्धाचे आरोप फेटाळत पत्रकार परिषदेत शिवसेना उबाठा गटाचे मिलन गांधी यांनी उघडकीस केले. तसेच शहरात बऱ्याच दिवसांपासून नगरपालिकेच्या कामाने नागरिक त्रस्त आहेत. सोबतच मुरुम रेतीचा काळा बाजार, अमृत योजना व गटार योजनेचे अपूर्ण कार्य, डम्पिंग यार्डमधील कचऱ्यांचे विलगीकरण, नियमबाह्य स्वच्छता गाड्या, ऑटो चालकांवरील अन्याय या सगळ्यांबाबतीत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचारासह निकृष्ट दर्जाचे व बोगस कार्य नगर परिषदेच्या माध्यमातून होत असताना कंत्राटदारांचे देयके अदा होत असल्याचे आरोप शिवसेना उबाठा गटाचे मिलन गांधी व महाविकास आघाडीद्वारे पत्रकार परिषदेत करण्यात आले आहे. यावेळी महाविकास आघाडीचे अविनाश काकडे, प्रमोद भोसले, संदीप किटे, धरम शेंडेसह नागरिक उपस्थित होते. पलाश उमाटे, Jansangram news, Wardha.